आपण बोलताना सांगितलं की राजाभाऊ वाजे आमदारकीला पडले, पण आमदारकी काळात सिन्नरमध्ये ज्या कंपन्या आल्या, त्यांच्या आमदारकी काळामध्ये जास्तीत जास्त कंपन्या आल्या. का आल्या? त्याच्या मागे राजाभाऊंनी कंपनी आणि स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कंपनी आणल्या. त्याच अनुषंगाने जसं सिन्नरमध्ये रोजगार मिळाला, आज सिन्नरमध्ये तुम्ही म्हणले डेव्हलपमेंट बघा, नाशिक रोड आणि नाशिकच्यापेक्षा सिन्नरची डेव्हलपमेंट वाढली आहे. का वाढली? उद्योगधंदे आल्यामुळे. नाशिकमध्ये उद्योगधंदे खासदारांनी आणायला पाहिजे होते. IT park आलं होतं, ते सुद्धा कॅन्सल होण्याच्या मार्गावर आहे. खासदारांनी केंद्रात असताना त्या IT पार्कसाठी पूर्ण प्रयत्न करायला पाहिजे का नाशिकमधून IT park गेलं नव्हतं पाहिजे. IT park गेल्यामुळे आपल्या नाशिक जिल्ह्यातले बरेचसे विद्यार्थी पुण्याला जात आहे, तिथे स्थायिक होत आहे, त्यामुळे पुणे वाढत आहे. पुण्यामध्ये ग्रोथ का वाढते? तर तिथे नोकरी मिळते, नोकरी मिळाल्यामुळे तिथे उद्योगधंदे वाढले, तसेच लोकसंख्या वाढली, तिथे प्रत्येक गोष्टीला चालना मिळाली. ना मेट्रो तिथे आहे नाशिकमध्ये. मेट्रो आता आपल्या दत्त मंदिरवरनं पूल, ह्याच खासदारांनी तीन वेळेस उद्घाटन केलं त्या पुलाचं. तीन वेळेस कुदळ मारली, नारळ फोडले. तीन वेळेस येऊन देखील त्या कामाचा कुठल्याही प्रकारे एक खड्डा खणला गेला नाही.